जय आदिशक्ती सर्वांना. मी राधा दत्तात्रय जंगले, जीवनातील सत्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. बंधू आणि भगिनींनो, व्हिडिओ जर पाहत असाल, आवडत असतील विषय, तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करत चला आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करत चला. त्याने मला प्रोत्साहन मिळतं आणि आणखी नवीन विषय मिळाल्याने आपले विषय नॉनस्टॉप चालू राहतील. तर कृपया सर्वांनी सहकार्य करावे. आजचा विषय हा बऱ्याचदा कोड्यात टाकणारा आहे किंवा बऱ्याच बऱ्याच भक्तांना पडतो, ज्यांना खास करून संचार आहे किंवा जी लोकं अध्यात्माशी रिलेटेड आहेत ह्यांना प्रथमतः अध्यात्मात पाऊल टाकताना किंवा संचार आल्यानंतर हा प्रश्न हमखास पडत असतो. तर चला मग आपण त्या प्रश्नाचं समाधान माझ्या भाषेत किंवा माझ्या ज्ञानाला अवगत असलेल्या पद्धतीने, माझ्या गुरुकृपेने माहीत असलेल्या गोष्टींनी मी तुम्हाला सांगते. काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण अध्यात्मात पदार्पण करतोय किंवा काही पॉझिटिव्ह शक्ती आपल्या शरीरामध्ये जेव्हा ॲड होतात त्यावेळेस, आणि जेव्हा आपल्याला संचार येतोय, आपण गुरुदीक्षा घेतोय किंवा गेनमाळ करतोय, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना बऱ्याच जणांचा पहिल्यांदा प्रश्न येतो. गादीवर आल्यानंतर संचार मोकळा झाला किंवा दीक्षा वगैरे घेतली तर प्रत्येकजण पहिल्यांदा हाच प्रश्न विचारतो की आता आम्ही पाळणूक काय करायची, आता आम्ही काय म्हणजे काय काय गोष्टी आम्हाला बंधनकारक असतील किंवा काय करायला नको. किंवा बऱ्याच जणांना असं वाटतं की आता आपल्याला वारा आलंय म्हणजे आपल्या आयुष्यात खूप काही बदल झालेत, आपल्याला संचार आलाय, आपल्याला खूप काही वेगळं असं इतरांपेक्षा वागायला लागणार आहे, खूप बंधनं असतील, खूप असं म्हणजे एक ओझं डोक्यावर घेऊन सगळेजण जगतात. तर मला सांगायचं आहे, असं काहीच नसतं. ठीक आहे, असं काहीच नसतं. खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि त्या आपल्याला लक्षात ठेवायच्या असतात. बघा, संचार आला म्हणजे मुळातच एक दैवी शक्ती, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या शरीरामध्ये येत असते किंवा ती एक भक्तीची उत्कट अवस्था असते. आणि ज्या वेळेस आपण थोडक्यातच घ्या, आपल्याला आज घरी सुवासिनीचा कार्यक्रम करायचा आहे किंवा एखाद्या देवीला नैवेद्य घेऊन जायचं आहे, परमेश्वराची ओटी भरण करायची किंवा एखाद्या तीर्थक्षेत्री दर्शनासाठी जायचं आहे आपल्याला, त्यावेळेस आपण काय करतो, त्या दिवशी स्वच्छ शुचीभूत आंघोळ करतो किंवा मग काही दैवी कार्यक्रम असेल घरात तर घरही स्वच्छ करतो. म्हणजे थोडक्यात आपण आधीची स्वच्छता करत राहतो. का तर दैवी कार्यक्रम आहे, पॉझिटिव्ह एनर्जी असणार आहे, पॉझिटिव्ह वातावरण असणार आहे. सगळ्या ह्या गोष्टी होत असताना वाईट काहीच नको बुवा, सगळं स्वच्छ, थोडक्यात स्वच्छ करत राहतो आपण सगळं. मग मला सांगा, जर आपण एक क्षुल्लक छोटासा कार्यक्रम आहे किंवा आपण ते ईश्वर भक्त म्हणजे दर्शनाला जातोय परमेश्वराचा, त्यावेळेस आपण एवढी काळजी घेतो स्वतःची, तर मग ज्यावेळेस परमेश्वर स्वतः आपल्या देहामध्ये अंश स्वरूपामध्ये जर येणार असेल तर त्यावेळेस काय करायला पाहिजे? मग तुम्ही म्हणाल पूर्ण देह स्वच्छ करावा लागेल का? तर तसं काही नाही. मला सांगा, मुळात देव कुठं येतो, देव कुठं असतो किंवा कुठं येतो तो? तो शरीरात नाही येत, तर तो तुमच्या मनात येतो. कळतंय? तुमच्या अंतर्मनामध्ये येतो. आणि देव ज्या ठिकाणी राहतो ना, मुळात ती जागा स्वच्छ नाही तर पवित्र, निर्मळ आणि भक्तीने पूर्ण भरलेली असायला हवी. कारण भगवंत हा भक्तीचाच भुकेला आहे, ना की दिखाव्याचा. कळतंय? मग स्वच्छता कशाची करायची? तर मनाची करायची. बघा, तुम्हाला जर वाटेल असेल ना तर खरंच आपल्याला काही गोष्टी नियमात आणायच्यात. आपल्याला संचार आलाय, वारा आलाय, आपण दीक्षा घेतली, ज्ञानमाळ केलेली आहे, तर मग ह्यानंतर काय पाळणुका करायच्या आहेत? तर प्रथमतः स्वतःच्या मनाला पवित्र करा. मनाला म्हणतीये मी, मन पवित्र ठेवा, शुद्ध विचार ठेवा, शुद्ध आचरण ठेवा आणि सर्वांशी, प्राणीमात्रांशी, वनस्पतीशी, सगळ्यांशी, सर्व जीवजंतूशी चांगलं आणि प्रामाणिक वागा. ज्यावेळेस तुमचं मन चांगलं असेल ना, भावनिक असेल, शुद्ध असेल, पवित्र असेल सगळ्याच बाबतीत, तर त्यावेळेस भगवंतला कोणत्याच नियमाचं किंवा कोणत्याच पाळणुकीची गरज नसते. आणि राहिला विषय वारा आल्यानंतर, तर काही गोष्टी असतात. मग सगळे म्हणतात की फक्त एवढंच का? बघा, आम्हाला अडचणीच्या ठिकाणी खाल्ल्यानंतर त्रास होतो, सुतकाच्या घरी खाल्ल्यानंतर त्रास होतो, किंवा विटाळाच्या घरी खाल्ल्यानंतर त्रास होतो. म्हणजे बरंच काही काही मानसिकता आपल्या या जगामध्ये किंवा या समाजामध्ये पसरलेल्या आहेत. मुळात लक्षात घ्या, आपण जर एखाद्या ठिकाणी गेलो, एखाद्या घरी गेलो आणि तिथं जर एखादी स्त्री प्रॉब्लेमशी रिलेटेड आहे, मासिक पाळी तिला आलेली आहे, आणि मग आपण प्रत्येक वेळेस तर नाही विचारू शकत ना की घरात अडचण आहे का, मी पाणी घेत नाही. तर कधी कधी काय होतं, आपण तिथं पाणी किंवा चहा घेतो आणि निघतो, ठीक आहे. पण काय होतं माहिती आहे का, आपल्याला चालत नाही, त्या आपल्या बरोबरच्या व्यक्तीला किंवा इतर कोणाला तरी माहितीच असतं. आणि जेव्हा म्हणजे तोपर्यंत आपल्याला काहीच त्रास होत नाही जोपर्यंत आपल्याला ते माहिती नसतं. आपण ओके असतो एकदम, की आपल्या देहामध्ये एखाद्या मासिक स्त्रीचं चहाचा चहा अन्न पाणी गेलंय किंवा आपला संबंध आलाय विटाळाशी किंवा काही सुक्ताशी वगैरे असं, तोपर्यंत आपल्याला काही त्रास होत नाही. पण जेव्हा मात्र तुम्हाला जर कळेल ना की आपण त्या त्या ठिकाणी गेलो होतो आणि आपल्या खाण्यात विटाळग्रस्त बाईच्या हातचं खाण्यात आले, त्यानंतर तुम्हाला त्रास व्हायला चालू होऊन जातो. खरी मजा इथे पहा, जेव्हा तुम्हाला काहीच माहिती नसतं ना, हे सुतकाचं घर आहे, आपल्या शेजारी बसलेली बाईला प्रॉब्लेम आहे, इथं डिलेवरी झालेली आहे, किंवा ही बसमध्ये म्हणा किंवा कुठेही संपर्कात आलं आणि आपल्याला समजलं की ह्या बाईला प्रॉब्लेम आहे, त्यानंतर त्रास व्हायला चालू होऊन जातो. कुणाचं डोकं दुखतं, कुणाचं पोटच दुखतं, कुणाला उलट्याच होतात, कुणाचं अंगच दुखतं. पण लक्षात घ्या, तुम्हाला जर कळलंच नाही ना त्या बाईला प्रॉब्लेम आहे, तुम्हाला कधीच त्रास होणार नाही. सांगा बरं, कुठं चुकतो आपण? मुळात तुमची मानसिकता झालेली आहे की आपला संबंध विटाळाशी आल्यानंतर आपल्याला चालत नाही. विटाळ ही संकल्पना खूप वेगळी आहे. मग त्याचा असा अर्थ नाही की तुम्ही पाळायचंच नाही, पाळायचं आहे, पण बुद्धी भानावर ठेवा. काय पाळायचं आहे तर मी ते तुम्हाला सांगते. पाळायचं असं आहे की तुम्ही 4 दिवस मासिक पिरियड असलेल्या विटाळग्रस्त असलेल्या स्त्रीच्या हातचं खायचं नाही. ठीक आहे, अगदी काटेकोरपणे नाही, क्वचित एखाद्या वेळेला काही झालं तर चालू शकतं. आणि जर घरातनंच तुम्हाला पाळणूक होत नाही, ठीक आहे, घरातच कुणी करायला नसेल, खूप अडचणी असतात, तर अशा वेळेस तुम्ही ते केलेलं अन्न त्याच्या ताटामध्ये तुळशीचं पान ठेवून किंवा पाण्याने त्याचं शुद्धीकरण करून ते अन्न तुम्ही खाऊ शकता. ठीक आहे. दुसरा तर विषय विटाळ डिलेवरीचा. डिलेवरीच्या विटाळाच्या ठिकाणी तुम्ही 1.25 महिना काहीच खायचं नाही, जायचंही नाही. अगदीच जर घरातलं असेल तर 12 दिवस, 12 दिवस त्या घरातलं पाणी किंवा हे घ्यायचं नाही, अन्न घ्यायचं नाही. आणि जर ते घरातलंच असेल तर तुम्हाला टाळता नाही येणार, ते अनिवार्य आहे. तुमच्याच वंशाचा दिवा पुढे जन्माला आलाय आणि तुम्ही कशाचा विटाळ पाळताय? ठीक आहे ना. दुसरं तर सुतकाचं. सुतकाच्या घरी गेल्यानंतर 10 दिवस किंवा 13वा 14वा होईपर्यंत त्या घरचं पाणी अन्न वर्जित करायचं आहे. आणि मुळात पाळणूक ही विचाराची करा, आचाराची करा. काही बेसिक गोष्टी गरजेच्या आहेत, ह्या पाळाच तुम्ही. पण नाविलाज असतो, एखादी गोष्ट जर तुमच्या हातून झाली तर भगवंत तुम्हाला शिक्षा करणार नाही, कारण या गोष्टीचा तुमच्या दैवी सेवेशी काहीच संबंध येत नाही. ठीक आहे. आणि त्याने तुमची शक्ती कमी होणार नाही. फक्त थोडीशी काळजी घ्यायची आहे. प्रवास करत असताना किंवा तुम्ही कोणाच्या घरी गेला आहात तर तुम्ही जी पाळणूक किंवा तुम्ही जी काळजी घेणार आहात त्याच्यामुळे तुमच्या ज्या दैवी ऊर्जा आहेत त्याच्यावर परिणाम होत नाही, म्हणून थोडीशी काळजी घ्यायची आहे. नको ते विचार, नको ते आचार डोक्यात आणू नका. आणि मुळात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी खूप पाळतीये पण मला लोक त्रास देतात. समोरच्या व्यक्ती अवहेलना करतात तुमच्या, हे काय सतत पाळणूक करताय, हे काय असं तसं, तर लक्षात घ्या त्यात तुम्ही दोषी नाही आहात, समोरची व्यक्ती दोषी आहे. ती जर जाणून बुजून तुम्हाला त्रास देत असेल, विटाळाचं खाण्यात घालत असेल, अडीअडचणीचं खाण्यात घालत असेल, जाणून बुजून जर करत असेल तर ह्याची शिक्षा तुम्हाला नाही होणार, त्या व्यक्तीला होईल. कळतंय? तर मग पाळणूक कशी करायची, बेसिक करायची, छोटीशी, म्हणजे काही छोटे नियम आहेत त्या गोष्टीची तुम्ही पाळणूक करायची आहे. आणि ह्याच फक्त महत्त्वाच्या गोष्टी आहे. पाळणूक करत असताना आपल्या हातून कोणाची अवहेलना होणार नाही याचा विचार करा. ज्या पद्धतीने आपल्या घरात सून येते त्याच पद्धतीने आपल्या घरात लेकी बाळी पण असतात, ठीक आहे. आणि आपली ही लेक दुसऱ्याच्या घरी जाणार असते, दुसऱ्याची सून आपल्या घरी येते आणि आपणही एक स्त्री तत्व आहोत. आपल्या घरी बी मुली बाळा आई भगिनी असतात की नाही? मग तुच्छ लेखायचं नाही, अवहेलना करायची नाही. अडचण ही शरीराला आणि ती अडचण येण्यामागे ही भगवंताने निसर्गाने काहीतरी नियम बनवले आहेत. वंशवृद्धीसाठी, जननक्रियेसाठी अडचण मासिक धर्म हा स्त्रियांना येत असतो. आणि ज्या रक्तातनं नवजीवन जन्माला येतं, नवजीव जन्म घेतो, तर ते रक्त अपवित्र कसं काय असू शकतं? ठीक आहे ना? मग ह्या गोष्टींचा विचार करा, थोडा विज्ञानाचा पण विचार करा. पण जर आपण त्या स्त्रीला वेगळं ठेवतोय, आपण पाळतोय, तुम्ही म्हणाल ताई तुम्हीही पाळायला सांगितले तर ठीक आहे ना, पाळा, पण अंधश्रद्धेला खतपाणी घालू नका. 4 दिवस पाळायचं आहे तुम्ही आणि त्याच्यात कुणाची अवहेलना होता कामा नये, कुणाला तुच्छ लेखलं जाऊ नये. प्रत्येकाला मासिक धर्म म्हणजे प्रत्येक स्त्री जन्माला मासिक धर्म हा आला आणि जेवढं पाळायचं गरजेचं आहे तेवढंच पाळायचं आहे. त्याने तुम्हाला काही असा त्रास होणार नाही. कधी कधी आपली मजबुरी असते, काही पाळणुका नाही होत, तर त्यामुळे तुमच्याकडचं दैवी शक्ती लगेच तात्काळ लयाला जाणार नाही. त्याच्यासाठी तुमची भक्ती, तुमची साधना, मंत्रशक्ती, परमेश्वराशी असलेलं तुमचं नातं, तुमच्यावर असलेली तुमची गुरुकृपा ह्या सगळ्या गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत की नाही? मग तुम्हाला विटाळ झालाय किंवा तुम्हाला कुणी खाण्यात घातलंय विटाळाचं किंवा सुतकामध्ये जाऊन तुमच्याकडनं जेवण्यात आलंय किंवा एखाद्या अन्नदानाच्या ठिकाणी तुम्ही जेवण केलंय, तर ह्यामुळे तुम्हाला कुठलाही त्रास होईल असं मला तरी नाही वाटत. ठीक आहे ना? बनवा की भक्तीने तेवढं शरीराला धष्टपुष्ट. विष जरी प्याले तरी माझे शिव तसेच होते. विष पचवण्याचं पण सामर्थ्य त्यांच्यात होतं. मग तुम्ही म्हणाल की ताई ते देव होते, आपण त्यांचे भक्त आहोत की. साध्या अडचणीचा आपण पोटात गेल्यानंतर पचवू शकतो, काहीच हरकत नाही. ठीक आहे. तर शिवांकडनं विषही पचवण्याचं सामर्थ्य घ्या. कुणाच्या मनात कितीही वाईट येऊ द्या किंवा कुणी कितीही वाईट वासनेने तुम्हाला खायला घालू द्या, फरक पडत नाही. किंवा चुकूनही तुमच्याकडनं काही गोष्टी झाला तर त्यांचा तुम्हाला काही त्रास होणार नाही, ह्याची गॅरंटी मी देते तुम्हाला. फक्त मनावरची जी मरगळ आहे, म्हणजे जी तुम्ही लेपन लावले मनाला की अडचण झाल्याने, अडचणीचं खाण्यात आल्याने, सुतकाचं खाण्यात आल्याने, विटाळाचं खाण्यात आल्याने आपल्याला त्रास झाला, आपलं डोकं दुखतंय, आपल्याला आपण आजारी पडलोय, तर हे चुकीचं आहे. बंधनं आहेत, नियम आहेत, पण त्यालाही काहीतरी बंधनं आहेत. कितपत पाळायचं, कितपत विचार करायचा या सगळ्या गोष्टींचा, कितपत नियम आहेत, ह्याचा पण काहीतरी संबंध आहे. भक्ती करत असताना त्या अवस्थेला जायचं की कशाचा काहीच फरक नाही पडला पाहिजे. ठीक आहे. आणि हे सगळं केल्याने तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. पाळायच्या आहेत काही गोष्टी पण प्रमाणामध्ये. ठीक आहे. बघा, जर आवडला असेल व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा नवनवीन व्हिडिओ आपण बनवू. तुम्हाला जर माझे विचार पटत असतील तर कमेंट करत चला, लाईक करत चला. आणि आणखी जर काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरवरती कॉल करून, मेसेज करून तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. नक्कीच तुमच्या प्रश्नाचं निरसन करण्याचा मी प्रयत्न करेन. जय आदिशक्ती. आदेश.